त्यानंतर मग दोन चार गावातली टाळकी घ्यायची आणि मग तिथे जायचं आणि तिथे गावागावा करायचा, पेढे वाटायचा. अहो मुलगा कोणाचा, पेढे कोण वाटतोय, असं चालतं का साहेब? आता संपत ढेबे जे असतील त्यांनी खूप मेहनत केली आहे, त्यामध्ये विजय ढेबेंनी मेहनत केलेली आहे आणि त्यांचं श्रेय हे त्यांनाच भेटायला पाहिजे. आणि आमदारांचं जे काम आहे ते आमदारांना न देता स्वतः श्रेय घेणं म्हणजे महेश पाटील एवढे मोठे झालेले नाही आहेत.
शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमान महेश पाटील यांनी श्रेय व घेण्याच्या उद्देशाने काल एक दोन चार दोन तीन ग्रामस्थांना घेऊन काल तो फोटोसेशन करण्याचं जे काम केलं आहे याचा मी पहिल्यांदा पूर्णपणे निषेध करतो.
तर जो चुकीचा प्रकार त्यांनी केलेला आहे तो पूर्णपणे अ, अमान्य आहे. आणि जे मेहनत करणारी जी लोकं आहेत, त्या रस्त्यासाठी झटणारी लोकं आहेत, ज्यांनी पंधरा वर्ष ज्या रस्त्यासाठी संघर्ष केला त्या लोकांचं अ, कशातच काही नाही. म्हणजे विषय असा झाला आहे, संघर्ष एकाचा आणि श्रेय एकाचं, आ- अशा पद्धतीचा प्रकार झालेला आहे. त्यामुळं आज इथे येऊन बोलण्याची वेळ आलेली आहे.
महेश पाटीलने आमदारांचं श्रेय घ्यावं, त्यामध्ये यांची भूमिकाच काय नव्हती. जर दोन पाच टक्के श्रेय तुमचं असेल ते आम्ही द्यायला तुम्हाला तयार आहोत. दोन पाच टक्के तुमचे श्रेय आम्ही कधी नाही म्हणलेलोच नाही आहे की सरपंच म्हणून दोन पाच टक्के श्रेय जे तुम्ही घेतलं असेल किंवा आहे तुमचं श्रेय, आम्ही ते मान्य करतो, आम्ही त्याचं स्वागत करतो. पण तुम्ही जे सगळे श्रेय घ्यायला बघताय, पूर्ण श्रेय लाटायला बघताय, तुमच्यात रा त्या श्रेयातून तुम्ही तुमचं राजकारण लाटायला बघताय, ते फार चुकीचं आहे. आणि मी याचा जाहीर निषेध करतो. आमदार साहेबांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ते श्रेय आमदार साहेबांना आणि त्या ग्रामस्थांना आणि संपत ढेबे असतील, विजय ढेबे असतील आणि हरीश ढेबे असतील यांना गेलं पाहिजे. हा प्रामाणिक भूमिकेचा मी माणूस आहे आणि शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता आहे.
नमस्कार, माझं नाव हरीश ढेबे. मी ढेबेवाडी येथील ग्रामस्थ आहे आणि गेले स्वातंत्र्य ब बोललं तरी ठीक, त्याला काय वावगं नाही ठरणार असं जे आमच्या ढेबेवाडीच्या रस्त्यासाठी जो म- संघर्ष होता तो अखेर आमचा आज ते या ठिकाणी थांबलेला आहे. आमदार मान्य श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच शैलेश मोरे यांच्या प्रयत्नातून आजपर्यंत जो काही पाठपुरावा करत आलेलो आहेत आम्ही, त्या पाठपुराव्याला अखेर आज यश आलं आहे. वारंवार आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी व वनाधिकाऱ्यांकडं रिक् विनंती अर्ज करून वेगवेगळ्या त्या कागदोपत्री त्यांना जी माहिती पाहिजे ते आम्ही आजपर्यंत पुरवत आलेलो आहे. आणि तरी पण हा देखील प्रश्न मार्गी लागत नव्हता. पण आम्ही हीच गोष्ट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांना बोललो जाऊन, साहेब म्हटलं असा असा विषय आहे आणि आता आमची ही शेवटची लढाई, अखेरची लढाई, आम्हाला तुम्ही काही करा पण आम्हाला यावेळेत रस्ता मंजूर झालाच पाहिजे. तर मग आम्हाला आमदार साहेबांनी एक शब्द दिला, टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के शुअर हा मार्ग आपण प्र तीन दोनचा द प्रस्ताव आहे आपण हा मार्गी लावू. नंतर मग आम्ही त्या हिशोबाने त्यांना कागदोपत्र ज ग्रामपंचायती असेल किंवा ह्याच्यातून आम्ही ते कागदोपत्र त्यांना जसे जसे पाहिजे तसे तसे देत गेलो. म्हणजे जे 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 कमी कमी पडत होते त्या हिशोबाने आम्ही दिलं. कधी झाडं जास्त होत होती, कधी हे होत होतं, तर ते आम्ही त्या ठिकाणी ते काय क वे थोडा वेगळा करून काय करता येईल का, अशा पद्धतीचं आम्ही हे काम केलं. आणि म्हणजे असं त्यावेळेस अशी काही तमा बाळगली नाही की त्याचं आम्हाला श्रेय, पण काही आता जे ह्याच्यामध्ये हे आलेले आहेत, काही लोक श्रेयवादाच्या मा मागं लागलेले आहेत आणि त्यातून ते प्रसिद्धी किंवा काय असेल का जो काय हे असेल तो मिळवण्याच्या मागं लागलेले आहेत. पण आमचा तसा कोणताही उद्देश नव्हता. आम्हाला गावाला रस्ता गेला पाहिजे हा आमचा उद्देश होता. आणि आता बऱ्याचशा काय लोकांना भूलथापा किंवा बऱ्याचसं काय काय चाललेल त्या विषयात मला काय जास्त पडायचं नाही आहे. पण असंच कोणी का चुकीचं वा वा वागल त्याला आम्ही हे हे करत नाही, त्या गोष्टीचा आम्ही हे करतो, विरोध क निषेध व्यक्त करतो, असं मी वैयक्तिक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी नमूद करतो.
मी ढेबेवाडचा वाडी गावाचा ग्रामस्थ आहे, संपत ढेबे माझं नाव आहे. मी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे आणि ह्या रस्त्याच्या सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ढेबेवाडीच्या रस्त्याची फाईल गेल्या दोन हजार दोन हजार पाचपासून मी ती फाईल वर्कआउटर करतो आहे. तर त्या फाईलचे कुठले कागद किती आहेत, कुणाला कुणाला दिले दिलेली पत्र, कधी दिलेली पत्र, हे सगळं रेकॉर्ड माझ्याकडं आहे. आणि असं करत असताना ही फाईल जवळपास तीन वेळा रिजेक्ट झाली होती आणि ही चौथ्यांदा आपण जी सबमिट फाईल केली त्याच्या सर्व अटीशर्ती पूर्ण केल्या. मग त्याच्यामध्ये आपण आमदार महेंद्र थोरवे यांची वेळोवेळी जिथं जिथं मदत लागली तिथं तिथं मदत घेतली आणि त्यांनी ती त्यांच्या सूचनेप्रमाणे प्रशासनाने ते आपल्याला फाईल वर्क ऑर्डर करून दिली. आणि हे सगळं करत असताना त्यांनी नुसती फाईलचं वर्क ऑर्डर करून दिली नाही, तर त्याला लागणारा जो निधी होता तो सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि अशा अशा पद्धतीने ही फाईल या त्या ठिकाणी रेडी झाली. द दोन दिवसापूर्वी ही फाईल रेडी होऊन आपल्या खालापूर आर एफ ओकडं आली. आर एफ ओकडं आल्यानंतर काही काही म्हणण्यापेक्षा शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमान महेश पाटील यांनी श्रेय व घेण्याच्या उद्देशाने काल एक दोन चार दोन तीन ग्रामस्थांना घेऊन काल तो फोटोरेशन करण्याचं जे काम केलं आहे याचा मी पहिल्यांदा पूर्णपणे निषेध करतो, त्याचा धिक्कार करतो. कारण हे काम ह्या ह्या कामामध्ये त्यांचं कोणत्याही प्रकारचं श्रेय नव्हतं आणि श्रेय नसताना ज्यांचं श्रेय होतं ते श्रेय म्हणजे आमचं, आम्ही आणि आमदार या व्यतिरिक्त कोणाचं त्याच्यामध्ये श्रेय नव्हतं आणि ते घेण्याचाही कोणी प्रयत्न करू नये. हे काम केवळ आणि केवळ आमदार महेंद्र थोरवे यांच्याच प्रयत्नातून या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे. आणि ह्यांनी जो केलेला केविलवाणा जो प्रयत्न आहे श्रेय घेण्या घेण्याचा, ह्या केवळ चुकीचा प्रयत्न आहे असं आमचं, मी ग्रामस्थ म्हणून त्या प्रकरणाशी संबंधित अस आहे म्हणून ही डिटेल मी माहिती तुम्हाला आजपर्यंत देत आहे.
मी विजय मारुती ढेबे, राहणार ढेबेवाडी आणि मी शिरवली ग्रामपंचायतच्या आता सदस्यपदावर आहे. सुरुवातीच्या काळामध्ये एक वर्ष मी उपसरपंच राहिलेलो होतो, आता सध्या सदस्यपदावर आहे. आजचा विषय मीडियासमोर येण्याचं कारण म्हणजे असं, जो गेली पन्नास वर्ष ढेबेवाडी बर्गेवाडी तळाशी ते ढेबेवाडी बर्गेवाडी हा जो रस्ता आहे हा प्रलंबित विषय असल्यामुळे गेली पंधरा वर्ष आम्ही जो प फॉरेस्ट विभाग विभागाकडे त्याचा पाठपुरावा करत होतो आणि एवढ्या वर्षाचा प्रलंबित प्रस प्रश्न असताना अनेक वेळा आम आमच्या गावातील ग्रामस्थ असतील, काही लोक असतील, तसे की आमच्या हरीश ढेबे आहेत, त्यांनी गेली मागच्या चार वर्षामध्ये जी काय मेहनत घेतली ती वन विभागाची फाईल बनवण्यापासून जी मेहनत घेतली असेल, पूर्ण खालापूर, पनवेल, अलिबाग तिन्ही डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये जी मेहनत घेतली, फाईल रेडी केली आणि तो सुरुवातीला तो प्रस्ताव नामंजूर झाला. त्याच्यानंतर स्थानिक स्तरा स्तरावर ग्रामपंचायत निवडणुका लागल्या. मी ग्रामपंचायत स उपसरपंच म्हणून नियुक्त झालो. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा नव्याने काम सुरू करून पुन्हा ती पूर्ण फाईल नवीन बनवली. त्यासाठी जी जी मदत लागली ती माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आम्ही सर्वप्रथम जाऊन ते त्या रस्त्यासाठी निधी मंजूर करून घेतला आणि ते निधी मंजूर केल्याच्या नंतर जो वन विभागाचा तो प्रश्न होता तो मार्गी लावण्यासाठी ज्या ज्या गोष्टींसाठी आमदार साहेबांची मदत लागली, द प्रत्येक वेळी आमदार साहेबांनी त्या त्या विभागाकडे चौकशी करून त्यांना फोन करून तो विषयही मार्गी लावला. त्याच्यानंतर सर्व विषय पूर्ण झाला, वन विभागाची फाईलही रेडी झाली, ती सबमिट करण्यात आली. सबमिट केल्याच्या नंतर मंजुरीसाठी जेव्हा पत्र निघायची वेळ आली तेव्हा त्यावेळेला काही लोक आहेत आमच्याच भागातले, त्यांनी श्रेय मिळवण्याच्या बा हां आपल्याच आमच्याच पंचायतीमधील लोक श्रेय मिळवण्याच्या वादात फसून काही ग्रामस्थांना वगळ कर वगळीत केलं. काही जे आम्ही मेहनत करणारे लोक आहेत किंवा जे आमदार साहेबांनी जो निधी मंजूर केला त्यासाठी मेहनत केली, त्यांचाही कुठेही नाव न घेता स्वतःचं नाव करण्यासाठी जे आ आज जे काल काल जो प्रकार केला की काही गा काही ग्रामस्थांना खोटं बोलून ह्याला भेटायचं आहे त्याला भेटायचं आहे असं सांगून तिथे जागेवर घेऊन जाऊन त्यांच्यातर्फे काही लोकांच्या बाईट घेतल्यात किंवा त्यांनी बाईट दिलेले आहेत. तर जो चुकीचा प्रकार त्यांनी केलेला आहे तो पूर्णपणे अमान्य आहे. आणि जे मेहनत करणारी जी लोकं आहेत, त्या रस्त्यासाठी झटणारी लोकं आहेत, ज्यांनी पंधरा वर्ष ज्या रस्त्यासाठी संघर्ष केला त्या लोकांचं कशातच काही नाही. म्हणजे विषय असा झाला आहे, संघर्ष एकाचा आणि श्रेय एकाचं, अशा पद्धतीचा प्रकार झालेला आहे. त्यामुळं आज इथे येऊन बोलण्याची वेळ आलेली आहे.
नमस्कार, माझं नाव हरीश ढेबे, मी ढेबेवाडी येथील ग्रामस्थ आहे आणि गेले स्वातंत्र्य ब बोललं तरी ठीक, त्याला काय वावगं नाही ठरणार असं जे आमच्या ढेबेवाडीच्या रस्त्यासाठी जो संघर्ष होतो तो अखेर आमचा आज ते या ठिकाणी थांबलेला आहे. आमदार मान्य श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच शैलेश मोरे यांच्या प्रयत्नातून आजपर्यंत जो काय पाठपुरावा करत आलेलो आहेत आम्ही, त्या पाठपुराव्याला अखेर आज यश आले. वारंवार आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी व वनाधिकाऱ्यांकडं रिक् विनंती अर्ज करून वेगवेगळ्या कागदोपत्री त्यांना जी माहिती पाहिजे ते आम्ही आजपर्यंत पुरवत आलेलो आहे. आणि तरी पण हा देखील प्रश्न मार्गी लागत नव्हता. पण आम्ही हीच गोष्ट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांना बोललो जाऊन, साहेब म्हटलं असा असा विषय आहे आणि आता आमची ही शेवटची लढाई, अखेरची लढाई, आम्हाला तुम्ही काही करा पण आम्हाला यावेळेत रस्ता मंजूर झालाच पाहिजे. तर मग आम्हाला आमदार साहेबांनी एक शब्द दिला, टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के शुअर हा मार्ग आपण तीन दोनचा द प्रस्ताव आहे आपण हा मार्गी लावू. नंतर मग आम्ही त्या हिशोबाने त्यांना कागदोपत्र ज ग्रामपंचायती असेल किंवा ह्याच्यातून आम्ही ते कागदोपत्र त्यांना जसे जसे पाहिजे तसे तसे देत गेलो. म्हणजे जे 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 कमी कमी पडत होते त्या हिशोबाने आम्ही दिलं. कधी झाडं जास्त होत होती, कधी हे होत होतं, तर ते आम्ही त्या ठिकाणी ते काय क वे थोडा वेगळा करून काय करता येईल का अशा पद्धतीचं आम्ही हे काम केलं. आणि म्हणजे असं त्यावेळेत असे काही तमा बाळगली नाही की त्याचं आम्हाला श्रेय, पण काही आता जे ह्याच्यामध्ये हे आलेले आहेत, काही लोक श्रेयवादाच्या मा मागं लागलेले आहेत आणि त्यातून ते प्रसिद्धी किंवा काय असेल का जो काय हे असेल तो मिळवण्याच्या मागं लागलेले आहेत. पण आमचा तसा कोणताही उद्देश नव्हता. आम्हाला गावाला रस्ता गेला पाहिजे हा आमचा उद्देश होता. आणि आता बऱ्याचशा काय लोकांना भूलथापा किंवा बऱ्याचसं काय काय चाललेल त्या विषयात मला काय जास्त पडायचं नाही आहे. पण असंच कोणी का चुकीचं वा वा वागल त्याला आम्ही हे हे करत नाही, त्या गोष्टीचा आम्ही हे करतो, विरोध क निषेध व्यक्त करतो, असं मी वैयक्तिक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी नमूद करतो.
नमस्कार, मी राजन प्रभाकर पाटील, ग्रामपंचायत प्रमुख शिरवली. खरं सांगायचं तर आत्तापर्यंतचा जो यांचा प्रवास आहे ढेबेवाडी बर्गेवाडीवाल्यांचा, की त्यांनी आत्तापर्यंत पन्नास वर्ष त्या गावाला जाय जायला रस्ता नव्हता. त्यांनी जो संघर्ष केलेला आहे पन्नास वर्ष, त्याच्या माध्यमातून बघायला गेला तर हरीश ढेबे असतील, त्यांनी दोन हजार बावीसपासून साहेब पत्रव्यवहार शासना दरबारी करून दोन हजार बारापासून दोन हजार बारापासून शासन दरबारी पत्रव्यवहार चालू ठेवले होते. त्याला मदत माजी सरपंच असतील, शैलेशजी मोरे असतील, अजून सामाजिक कार्यकर्ते भरपूरच असतील, त्यांनी मदत केलेली होती. पण तो प्रस्ताव त्यावेळेस काही झाला नव्हता. त्यानंतर पुढचा आता टप्प्यात आला, नंतर आमची ग्रामपंचायत निवडणूक लागली.
सरपंच महेश पाटील हे आमच्या गावचे सरपंच झाले आणि विजय ढेबे हे आमच्या गावचे पहिल्या वर्षाचे उपसरपंच झाले. आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी जो प्रस्ताव टाकला, उपसरपंच विजय ढेबे यांनी, संपत ढेबे असतील, हरीश ढेबे असतील, भगवान ढेबे असतील, त्यांचे ग्रामस्थ असतील, त्यांनी मिळून तो प्रस्ताव वन विभागाकडे दिला. आणि त्यानंतर जेव्हा आमच्या भेटीगाठी चालू झाल्या आणि आमदार साहेबांकडे आम्ही संपत ढेबे असतील किंवा विजय ढेबे असतील, उपसरपंच हरीश ढेबे असतील, हरीश ढेबे तर पहिल्यापासून शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत, आमच्या माध्यमातून त्या मीटिंग सुरू झाल्या. आणि नंतर मग पक्षप्रवेश संपत ढेबेंचा, विजय ढेबेंचा झाला. त्यावेळेस पक्षप्रवेश व्हायच्या तीन चार महिन्याआधीपासून चर्चा चालू होती. चर्चा चालू असताना पहिला प्रश्न त्या ग्रामस्थांनी आमदार साहेबांसमोर जो ठेवला की साहेब, आमच्या गावाला जायला चाळीस पन्नास वर्ष रस्ता नाही आहे, तो रस्ता आम्हाला तुम्ही मंजूर करून द्या, आमची अशी अशी अडचण आहे वन विभागाची, ती अडचणीत आम्हाला मदत करा. तर आमदार साहेबांनी त्यावेळेस त्यांना शब्द दिला होता की रस्त्याची तुम्हाला मंजुरी तर मी करून देईलच, पण रस्त्याला तुम्हाला चांगला पूर्ण रस्ता एक किलोमीटरचा होईल एवढा निधी तुम्हाला उपलब्ध करून देईल, असा शब्द आमदार साहेबांनी त्यांना दिला. आणि त्या लोकांनी सर्वांनी प्रवेश केला. प्रवेशाच्या दिवशी, ज्या दिवशी त्यांचा प्रवेश होता त्या दिवशी सभागृहात आमदार साहेब स्वतः बोलले की तुमचा जो अडचण असेल रस्त्याची, निधी असेल किंवा वन विभागाची असेल, एवढ्या सगळ्या समाजाला, त्यांच्या लोकांना जवळजवळ तीनशे चारशे लोकांनी त्यांनी प्रवेश केला होता साहेब. तर त्यांना सर्वांना शब्द दिला आमदार साहेबांनी की तो रस्ता मी मंजूर करून देईन. आणि त्याचा पाठपुरावा करत असताना सरपंच जो श्रेय लाटायचा आता प्रयत्न करतोय ते ठीक आहे म्हणा, आता ते गावचे सरपंच आहेत, चार पाच टक्के श्रेय त्यांचं असेल सुद्धा, पण आमदार साहेबांचं जे खऱ्या अर्थाने श्रेय आहे आणि त्या लोकांचं जे श्रेय आहे ते जर पूर्णपणे एखादा माणूस घ्यायचा प्रयत्न करत असेल साहेब तर ते फार फार चुकीचं आहे. वचनपूर्तीचा बॅनर त्यांनी काल टाकला होता आणि त्यांनी जी बाईट दिली होती काल ती बाईट फार चुकीची आहे. आणि जे ग्रामस्थ त्यांनी घेऊन गेले होते दोन तीन, त्यांचा ह्या फाईल संबंधी काही संबंध नाही आहे. त्यांनी कुठली फाईल इथून उचलून साहेब त्या अधिकाऱ्यांकडे दिली नाही आहे किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन साधी चौकशीसुद्धा केली नसेल, त्या माणसांना ते घेऊन गेले. आणि तो जो पत्रकार परिषद किंवा काय ते म्हणा फसवणूक, पूर्ण ते फसवणूकच आहे साहेब. खरी मेहनत जर कोणाची बघायची असेल तर ती संपत ढेबे असतील, हरेश ढेबे असतील, विजय ढेबे असतील, भगवान ढेबे असतील, यांनी अलिबागला दहा ते पंधरा पंधरा च चक्रा मारून आतापर्यंत वीस स्वतः खर्च करून गावासाठी केलेलं काम आहे साहेब ते. आणि त्या गोष्टीचं श्रेय त्या माणसांना भेटलंच पाहिजे. आमदार साहेबांनी त्यांच्यासाठी जे केलंय, सकाळी उठून ही लोकं आठ वाजता साहेब मला फोन करून तिथे आमदार साहेबांकडे जायची, सकाळी दोन दोन तास वाट बघून आमदार साहेबांकडनं फोन लावून घेऊन नंतर मग अलिबागला जायची. आता त्या त्या माणसांनी जी मेहनत केलेली आहे ती मेहनत जर त्या माणसांना भेटली नाही, त्याचं फल भेटलं नाही. आणि आयत्या टायमाची जेव्हा सात तारखेला साहेब ती फाईल वन विभागाकडे आली मंजूर होऊन, त्यानंतर मग दोन चार गावातली टाळकी घ्यायची आणि मग तिथे जायचं आणि तिथे गावागावा करायचा, पेढे वाटायचा. अहो मुलगा कोणाचा, पेढे कोण वाटतोय, असं चालतं का साहेब? आता संपत ढेबे जे असतील त्यांनी खूप मेहनत केली आहे, त्यामध्ये विजय ढेबेंनी मेहनत केलेली आहे आणि त्यांचं श्रेय हे त्यांनाच भेटायला पाहिजे. आणि आमदारांचं जे काम आहे ते आमदारांना न देता स्वतः श्रेय घेणं म्हणजे महेश पाटील एवढे मोठे झालेले नाही आहेत हे मला तरी वाटतंय की महेश पाटीलने आमदारांचं श्रेय घ्यावं, त्यामध्ये यांची भूमिकाच काय नव्हती. जर दोन पाच टक्के श्रेय तुमचं असेल ते आम्ही द्यायला तुम्हाला तयार आहोत. दोन पाच टक्के तुमचे श्रेय आम्ही कधी नाही म्हणलेलोच नाही आहे की सरपंच म्हणून दोन पाच टक्के श्रेय जे तुम्ही घेतलं असेल किंवा आहे तुमचं श्रेय, आम्ही ते मान्य करतो, आम्ही त्याचं स्वागत करतो. पण तुम्ही जे सगळे श्रेय घ्यायला बघताय, पूर्ण श्रेय लाटायला बघताय, तुमच्या त्रा त्या श्रेयातून तुम्ही तुमचं राजकारण लाटायला बघताय, ते फार चुकीचं आहे. आणि मी याचा जाहीर निषेध करतो. आमदार साहेबांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ते श्रेय आमदार साहेबांना आणि त्या ग्रामस्थांना आणि संपत ढेबे असतील, विजय ढेबे असतील आणि हरीश ढेबे असतील यांना गेलं पाहिजे. हा प्रामाणिक भूमिकेचा मी माणूस आहे आणि शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.